विनोद जयवंत नेढे आणि ज्योतिबा दत्तू नेढे असं गोळीबार करणाऱ्या आरोपीचं नाव आहे. या दोन्ही आरोपींनी काल रात्री 9:45च्या सुमारास काळेवाडी पेट्रोल पंपासमोरील राहुल बार अँड खुशबू हॉटेलच्या पहिल्या मजल्यावर गोळीबार केला. हवेत व लाकडी टेबलावर या दोन्ही आरोपींनी गोळीबार केला. गोळीबार करणाऱ्या विनोद नेढे आणि सचिन नेढे या दोन्ही आरोपींवर बार मालकाच्या फिर्यादीवरून वाकड पोलिसांनी गुन्हा दाखल करून दोन्ही आरोपींना बेड्या ठोकल्या.
आमच्या गुंडाविरोधी पथकाचे API Harish Mane आणि त्यांची काय टीम आणि आमच्या पोलीस स्टेशनचे आम्ही स्वतः PSI Bharat Mane हे घटनास्थळी जाऊन आम्ही भेट दिली आणि तेथील चौकशी केली. त्यावेळेस आम्हाला अशी माहिती मिळाली की त्या ठिकाणी रात्री 8:45च्या दरम्यान ही घटना घडलेली आहे. त्या ठिकाणी एक सचिन नडे, त्यानंतर एक माऊली नडे, नंतर तुकाराम नडे आणि विनोद नडे असे नडे फॅमिलीमधले मेंबर जेवण करण्यासाठी आणि बसलेले होते. त्यावेळेस विनोद नडे यांच्याकडे परवानाधारक लायसन्सवाला रिव्हॉल्वर आहे. ते रिव्हॉल्वर जो सचिन नडे आहे त्यांच्या शेजारी बसलेला होता, त्यांनी पाहण्यासाठी घेतलं आणि पाहण्यासाठी घेतलं असताना त्यामधून ते खोलून त्या भिंतीच्या दिशेने एक गोळी फायर केलेली आहे. या अनुषंगाने आम्ही वाकड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा रजिस्टर क्रमांक 1002/2024 BNS कलम 125, 352, 351, 2(3) आणि 292 असा अप्लाय करून गुन्हा दाखल केलेला आहे.
गोळीबार करणारा सचिन दत्तू नेढे हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्यांच्या विरोधात सांगवी, वाकड आणि पिंपरी पोलीस स्टेशनमध्ये यापूर्वी देखील गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. तर विनोद नेढे हे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे माजी नगरसेवक आहेत. अजित पवार गटाच्या माजी नगरसेवक आणि त्यांच्या चुलत भावाकडून बारमध्ये गोळीबार झाल्याने काळेवाडी परिसरात मोठी खळबळ उडाली.
त्या ठिकाणी जे विनोद नडे आणि त्यांच्यासोबत जे सचिन नडे होते यांना ताब्यात घेतलेलं आहे. त्यामध्ये सचिन नडे हा रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे, म्हणून त्याला आम्ही तात्काळ पुढच्या कारवाईसाठी अटक केलेली आहे आणि अधिक चौकशी होऊन यामध्ये आणखी कोणाचा सहभाग आहे का हे निष्पन्न झाल्यानंतर पुढची कारवाई आम्ही करत आहोत.
Bureau report, news state Maharashtra.